नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
आज ती मायबाबा आत्मा चार दिवस काय म्हणणार ना, आपले सर्वांनी माहिती शे. या वेळेला जर आपले न्याय भेटणार नाही आणि जर आपला घटनानी राज्याला दखल घेतली नाही, वीस तारीखला आपल्या गावात एक बी पक्षांना बूथ लागणार नाही, एक बी पक्ष.
अल्पवयीन बालिकेच्या हत्येचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवणार, मुख्यमंत्र्यांचे विधी व न्याय विभागाला निर्देश. मालेगाव अजंग, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी अल्पवयीन मुलगी भाविका रिया ज्ञानेश्वर महाले, वय वर्ष आठचे अपहरण झाले होते. त्यानंतर पोलिसांनी शोध घेतला असता दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजी तिचा मृतदेह गावालगत असलेल्या मोसम नदी पात्रालगत असलेल्या विहिरीत संशयास्पदरित्या आढळून आला. त्यामुळे या बालिकेचा खून झाल्याचा आरोप नातेवाईकांसह ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र असंतोष असून सदरू घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. सदर प्रकरणाचा तपास पोलीस यंत्रणामार्फत होऊन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तरी सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन बालिकेच्या कुटुंबास न्याय मिळावा म्हणून या घटनेची सुनावणी ही फास्टट्रॅक कोर्टात चालवण्यात यावी, अशी मागणी मंत्री दादाजी भुसे यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे पत्राद्वारे केली. त्यानुसार मुख्यमंत्र्यांनी विधी व न्याय विभागाला आदेश दिले असून हा खटला आता फास्टट्रॅक कोर्टात चालणार आहे. यामुळे न्याय मिळवून देण्याचा शब्द मंत्री दादाजी भुसे यांनी पाळला आहे. वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मुलीच्या वडिलांच्या पुरवणी जबाबावरून या प्रकरणी अपहरण करून तिचा खून व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह विहिरीत टाकून दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आठ वर्षीय मुलीचा खून झाल्याने अजंग वडेलसह तालुक्यातील ग्रामस्थांच्या भावना तीव्र होत्या. सलग दोन दिवस नामपूर रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात आले होते. संशयितांना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिकाही कुटुंबीय व ग्रामस्थांनी घेतली होती. यावेळी मंत्री दादाजी भुसे यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी दूरध्वनीवरून मुलीच्या नातेवाईकांशी बोलणे करून न्याय मिळवून देण्याची हमी दिली होती. त्यानंतर पोलिसांनी सात दिवसात या गुन्ह्याचा छडा लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन थांबले होते.